नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत सीताफळीच्या झाडामागचं असं काही रहस्य जे बहुतेक लोकांना माहीतच नसतं. हे फळ आपल्या चवीसाठी प्रसिद्ध आहे, पण या झाडात लपलेली अद्भुत ऊर्जा, वास्तुशास्त्रीय फायदे आणि आयुर्वेदिक गुणधर्म खरोखर आश्चर्यजनक आहेत. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि या झाडाच्या अद्भुत गोष्टी जाणून घ्या. सीताफळ नाव आणि उगम. सीताफळाला इंग्रजीत कस्टर्ड ॲपल म्हणतात. वैज्ञानिक नाव आहे अनुना स्क्वमोसा. अनेक लोक समजतात की हे झाड फक्त फळ देण्यासाठी उपयुक्त असतं, पण या झाडाच्या मुळांपासून पानांपर्यंत अनंत फायदे लपलेले आहेत. पौराणिक कथांनुसार हे झाड देवी सीतेच्या नावाने ओळखलं जातं. असं मानलं जातं की वनवासात असताना सीतेनं या फळाचा उपयोग केला आणि म्हणून याला सीताफळ असं नाव पडलं. वास्तुशास्त्रातील रहस्य. वास्तुशास्त्र सांगतं की घराजवळ सीताफळीचं झाड लावल्यास आर्थिक समृद्धी वाढते. हे झाड घराच्या पश्चिम किंवा नैऋत्य दिशेला लावल्यास खास शुभ फळ मिळतात. घरातील नकारात्मक ऊर्जा कमी होते, कुटुंबातील कलह दूर होतात, नातेवाईकांमध्ये प्रेम वाढतं, व्यावसायिक प्रगतीस हातभार लागतो. सीताफळीच्या झाडाच्या सावलीत बसून ध्यान केल्यास मनाला शांती मिळते असं देखील मानलं जातं. आरोग्यदायी गुणधर्म. हे फळ आणि झाड किती औषधी आहे हे पहा. पाने. पानांचा काढा केल्यास जंत संक्रमण कमी होतं, त्वचारोग बरे होतात. मुळं. मुळांचं चूर्ण किडनीसाठी उपयुक्त मानलं जातं. फळ. सीताफळ खाल्ल्याने शरीरातील उष्णता कमी होते, हाडं मजबूत होतात. लोह आणि कॅल्शियमने समृद्ध असल्यामुळे शरीरातील शक्ती वाढवण्यास मदत होते. डायबेटीस रुग्णांना सुद्धा योग्य प्रमाणात हे फळ खायला सांगितलं जातं. धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व. काही ठिकाणी असेही मानलं जातं की सीताफळीच्या झाडाच्या फांद्या घरात आणल्यास घरावरची वाईट नजर दूर होते. ग्रामीण भागात लोक देवीची पूजा करण्यासाठी या झाडाची पाने वापरतात. अशी श्रद्धा आहे की या झाडात देवीचा आशीर्वाद असतो आणि संकटांपासून रक्षण होतं. सीताफळीचं झाड लावण्याच्या खास तिथी. शुक्ल पक्षातील सोमवारी किंवा पौर्णिमेला हे झाड लावणं सर्वात उत्तम मानलं जातं. गुरुपौर्णिमा, आषाढ पौर्णिमा किंवा श्रावण महिन्यात लावल्यास विशेष पुण्यफळ मिळतं. सकाळी सहा ते आठ या वेळेत लावणं शुभ असतं. सीताफळीच्या झाडाच्या पाच खास गोष्टी. एक, याच्या फळांचा स्वाद सगळ्या फळांपेक्षा वेगळा असतो. दोन, हे झाड प्रदूषण कमी करतं. तीन, याच्या फुलांचा सुगंध कीटकांना दूर ठेवतो. चार, झाडाभोवती भूमी सुपीक राहते. पाच, याच्या सावलीत ध्यान केल्यास आत्मशक्ती वाढते. झाडाची सकारात्मक ऊर्जा. बरं, अनेकांनी अनुभवलेलं एक अद्भुत रहस्य म्हणजे या झाडाजवळ बसल्यावर एक शांत, प्रसन्न लहर अनुभवास येते. अनेक ज्योतिष आणि वास्तुतज्ञ सांगतात, हे झाड अशुभ ग्रहदोष कमी करतं. राहू केतूचा वाईट प्रभाव कमी होतो. मंगळ दोष शांत होतो. मानसिक तणावात आश्चर्यकारक घट होते. यासाठी रोज सकाळी या झाडाच्या भोवती तीन प्रदक्षिणा घालाव्यात.
कसं लावाल हे झाड? चार बाय चार फूट मोकळ्या जागेत लावा. मातीत सेंद्रिय खत मिसळा. पाणी नियमित द्या, पण पाणी साचू देऊ नका. झाडाला गुढीपाडव्याला गंध फूल वाहा. सीताफळीची कहाणी एक प्रेरणा. कधी कधी छोट्या गोष्टीत मोठं समाधान असतं. सीताफळीच्या झाडाकडे केवळ फळ म्हणून न पाहता त्याच्यातील ऊर्जा, सकारात्मकता आणि औषधी सामर्थ्य जाणून घ्या. आपण या झाडाला स्थान दिलं तर तेही आपल्या आयुष्यात भरभराट आणि आरोग्य घेऊन येतं. मित्रांनो, हे सगळं रहस्य आणि माहिती तुमच्या उपयोगी पडली असेल असं मला वाटतं. तुमच्या घरी हे झाड असेल तर त्याला नमस्कार करा आणि एक कपभर गोड पाणी अर्पण करा. शेवटी एक खास मंत्र, ओम सर्वसमृद्धी प्रदाय नमः. हा मंत्र मनातल्या मनात म्हणताना सीताफळीच्या झाडाला स्पर्श करा आणि आपली मनोकामना व्यक्त करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच अनोख्या रहस्यांसह.